ठिकाणी सकाळी आपल्या समवेत संवाद साधल्यानंतर आम्हा मंडळींना साऱ्यांनाच त्या ठिकाणी प्रत्येकाला संबंधित पोलीस स्टेशनचे सिनियर पी I D C पीने वगैरे विनंती केली आणि नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तांसमवेत सिडकोचे जॉईंट एम डी, विभागीय अधिकारी यांच्या सोबत आपण एक बैठक करूया म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली. त्यांच्या समवेत जी चर्चा झाली, जे मुद्दे मी सकाळी आपल्या समोर मांडलेले होते ते सारे मुद्दे आणि या प्रश्नावरची वस्तुस्थिती त्यांना विदित केली. त्यांनीही त्या बाबतीत निश्चितपणानं आमची मतं जी आहेत त्याच्या बाबतीत साधारण वस्तुस्थिती काय असेल काय नाही याचा अंदाज घेतला असावा. सातत्यानं चर्चा झाल्यानंतर नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी चर्चा केली की देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण अशा पद्धतीनं जरी आपल्या मागण्या योग्य असल्या तरी आंदोलन करू नये. आम्ही मंडळी त्यांच्या समोर काही विषय ठेवले, त्यांनीही त्या बाबतीत योग्य ती कारवाई करायचं पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं आम्हीही प्रयत्न करू असं सांगितलं. आणि त्याचसोबत या दरम्यानच्या काळात भाजपच्या आमदार मंडळींनी संपूर्ण मतदारसंघभर दिवा पाटील साहेबांच्या फोटोसहित जे बॅनर्स लावलेत त्याचा एक सेन्स असा लागतोय की उद्या सीएम किंवा पीएम आपल्या मनोगतामध्ये ह्या बाबतची जरी प्रत्यक्षात उतरत नसली, उद्याच्या उद्या तीन महिने चार महिने काही तांत्रिक बाबीसाठी लागतील अशी त्यांची एकंदर समस्या असली आहे असं ते म्हणत असले तरी उद्याच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान दिवा पाटील साहेब यांच्या नावाचा उल्लेख करून तसा मनोदय तसा मानस व्यक्त करतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे असं साधारण त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. आम्ही मंडळींनी आपसात आमच्यामध्ये चर्चा करून या ठिकाणी हा हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आम्ही घेतो. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीची कुठलीच संकेत मिळाले नाहीत तर तातडीनं आम्ही आमचे सहकारी आणि समविचारी ज्या संघटना या संघर्षामध्ये कार्यरत होत्या त्यांच्याबरोबर चर्चा करून तातडीनं या विषयावर हे नामकरण व्हावं आणि त्याचसोबत जो मुद्दा आम्ही मंडळींनी ऐरणीवर घेतलेला आहे की या विमानतळ या ठिकाणी येत असताना दोन कोटी प्रवासी प्रतिवर्षी नव्या मुंबईत उतरतील, नव्या मुंबईतून उड्डाण भरतील, पण त्याच्यामध्ये आम्ही कुठं आहोत? प्रकल्पग्रस्त असतील, स्थानिक असतील, पनवेल, उरण, रायगड जिल्हा किंवा नव्या मुंबईची मंडळी कुठेतरी ठळकपणानं दिसली पाहिजे, हा जो आमचा उद्देश आहे त्या दृष्टीनं काही पावलं भरीवपणानं उचलली जावीत यासाठी आजही आम्ही सिडकोचे प्रतिनिधी होते. पोलिसांनी सांगितलं की या बाबतीत आम्ही वरिष्ठ स्तरावर सीएमओ पीएमओ ला याची कल्पना देऊ की जरी काही भासवलं जात असलं तरी या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या मनामध्ये अस्वस्थता आहे आणि त्या पद्धतीनं आज आपण जर बघितलं तर बीव्हीजी सारख्या कंपनीमध्ये किंवा अन्य कंपन्यांमध्ये हाऊस हाऊसकीपिंगच्या कामाला काही हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी प्रकल्पग्रस्त मुलं लागलेली आहेत, पण त्यांच्या बरोबरीनं किंवा त्यांच्या काही पटीनं बाहेरची मुलं या ठिकाणी लागलेली आहेत. बीडच्या कुणातरी एका व्यावसायिकाच्या दीडशे गाड्या या एअरपोर्टमध्ये कामाला रुजू झालेल्या आहेत. असं जर होत असेल तर सिडकोचं कर्तव्य आहे इथं त्या प्रकल्पग्रस्त गावं जी आहेत त्यांना विस्थापित केलं, त्यांना आश्वासनं दिली, केवळ त्यांना घर बांधायला जागा दिली आणि स्क्वेअर फुटाला पंधराशे रुपये अनुदान दिलं म्हणजे पुनर्वसन होत नाही. पुनर्वसन म्हणजे या प्रकल्पाचे येणारे फायदे प्राधान्यानं प्रथमतः नोकरी असेल, छोटे मोठे व्यवसाय असतील, अगदी विमानतळाच्या त्या ठिकाणी अरायवल किंवा डिपार्चर गेटला असणारे ड्युटी फ्री शॉपिंग असतील, या दुकानांपासून साऱ्यामध्ये प्रकल्पग्रस्त ठळकपणे या ठिकाणी पुनर्वसन होताना दिसला पाहिजे. जशी शेती दरवर्षी आपल्याला भाताचं पीक देत होती किंवा खाडी किनारची शेती मच्छी देत होती, तद्वत दरवर्षी या विमानतळातून प्रकल्पग्रस्तांना आणि परिसरातील साऱ्या नागरिकांना पनवेल उरणच्या, नव्या मुंबईच्या काहीतरी हाताला लागलं पाहिजे. त्यांच्याऐवजी कुठेतरी दुसरी लोक येतील, दुसऱ्या व्यावसायिक येतील आणि ते फायदे उचलतील असं होऊ नये या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित केले, त्याच्या बाबतीत चर्चा करण्याचा निर्णय झालेला आहे. उद्याच्या कार्यक्रमामध्ये पीएम आलेले आहेत, त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण हे आंदोलन वगैरे करण्यापेक्षा आपण उद्याचा दिवस जाऊ द्या, काही संकेत मिळतात की नाही ते बघूया आणि नंतर मग आपण ह्या विषयावर जोरदार शक्ती शक्ती प्रदर्शन करत नोकऱ्यांसाठी आणि दिबा पाटलांच्या नामकरणासाठी आंदोलन करूया असा निर्णय आमच्या सर्वांच्या चर्चेअंती झाला आणि आम्ही हे आंदोलन काही काळासाठी स्थगित केलेलं आहे. पण निश्चितपणाने हे आंदोलन अतिशय ताकदीनं आम्ही करू आणि प्रकल्पग्रस्तांच्या हिताचं रक्षण आणि दिबा पाटील साहेबांचं नाव लागेल याची खबरदारी.
म्हणजे आपण दोन पर्याय ठेवले होते की एकतर हे मुळात आंदोलनच अशासाठी होतं की बाबा पंतप्रधानांना या गोष्टीची कल्पना आली पाहिजे की इथले सगळ्या गोष्टी सुरळीत चालू आहे असं जर आपल्याला वाटत असेल तसं नाही, प्रकल्पग्रस्तांच्या भावना तीव्र आहेत आणि त्यासाठीच हे आंदोलन होतं, नाही की त्यांना निदर्शन वगैरे त्यांचा निषेध करणं असं काही नव्हतं, आपण असं स्पष्ट सांगितलं होतं. मग त्यामुळे एखादा शांततेचा पर्याय म्हणून आपण जासई वगैरे या ठिकाणी देखील जाण्याचा निर्णय घेतला होता, त्या संदर्भात देखील काय ठरलं का?
त्यानंतर देखील आपल्या पोलीस आयुक्तांचं आमचं कोऑर्डिनेशन झालं आणि त्यांनी ज्या बाबी पीएमओ सीएमओ ला जाणं गरजेचं आहे, जे विषय आम्ही सांगितले ते तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम मी व्यक्तिशः करतो.
पोहोचवले पोहोचवले
ते विषय मी पोहोचवले असं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही मग कुठेतरी समन्वयाचा मार्ग निघत असेल तर त्यांचा मान राखावा म्हणून हा निर्णय घेतलेला.
सर, पण आपण अनेक वर्षापासून दिबा पाटलांचं नाव द्यावं असं तुम्ही लढत आहोत, पण तीन महिने त्यांनी औपचारिक अजून का बाकी ठेवलं? तीन महिन्याचा तुमची महिने का घेतला?
आमचंही तेच म्हणणं आहे, माझंही तेच म्हणणं होतं की जर पीएमनी देवेंद्र फडणवीस साहेबांना संमती दिली होती तर त्यांनी दिल्लीमधून डिक्लेअर केलं असतं की बाबा पंतप्रधानांनी संमती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे हे नाव तीन महिन्यात लागणार आहे, तर आजची परिस्थिती निर्माणच झाली नसती. लोकांच्या मनामधला संभ्रम संशय दूर झाला असता आणि लोकांनी आनंदानं या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं जत्या जत्यानं प्रकल्पग्रस्त किंवा स्थानिक माणसं आली असती. पण तसं काही झालेलं नाही. पण उद्याच्या मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या मनोगतात तसे संकेत मिळतील अशी अपेक्षा करत आपण हे आंदोलन स्थगित केलंय. पुनरुपी आपल्याला हे आंदोलन छेडावं लागलं, त्यासाठी पूर्ण तयारी करून आपण हे आंदोलन यशस्वी करू.
सर, काँग्रेसचे नेते प्रदेश अध्यक्ष यांनी आज टीका केलेली आहे की तुम्ही नोटबंदीचा विषय का काही वेळातच मांडला आणि हा विषय लांबवता, याकडे कशा प्रकारे?
निश्चितपणानं मी तेच सांगतोय की देवेंद्र फडणवीस साहेबांना जर पीएमनी संमती दिली तर त्यांनी डायरेक्ट थेट मीडियावर सांगितलं असतं तरी या पुढच्या चर्चा किंवा विषयच आले नसते. पण अजूनपर्यंत ते होत नाही म्हणून सगळ्यांच्याच मनामध्ये साशंकता आहे. जशी तुमच्या मनामध्ये आहे तशी आमच्याही मनामध्ये ती साशंकता आहे. उद्या पंतप्रधानांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या भाषणात दिबा पाटील साहेबांचा तशा पद्धतीनं उल्लेख येतो का याची आपण एक दिवस वाट पाहू.
बरं बघा, सकाळी आपण बोलले की बाबा जरी असे अनेक आश्वासनं दिली ती पाळली जात नाही, मग उद्या जर दिबा पाटला पाटील साहेबांच्या नावासंदर्भात जर तशी घोषणाच केली पंतप्रधानांनी, एकतर तुमचा तशा त्या गोष्टीवर विश्वास आहे का ते घोषणा करतील, आणि घोषणा केली तर पुढची स्ट्रॅटेजी काय असेल?
आम्ही आम्ही विश्वास आहे वगैरे नाही, पण आम्ही अपेक्षा करतो की ज्या पद्धतीनं पोलीस विभाग आपल्याला कन्व्हिन्स करतोय त्याप्रमाणे झालं तर आनंद आहे, अन्यथा आम्ही आंदोलनासाठी सज्ज आहोत.
करायला तयार
जर जर तशा पद्धतीची घोषणा झाली तर आम्ही जी जी मंडळी संघर्ष समिती असेल, जे जे या प्रयत्नासाठी प्रयत्न करत होते त्यांचा सत्कार करायलाही मागे राहणार नाही.
नाही, माझा प्रश्न असा होता की तर
महाविकास आघाडी म्हणून साऱ्यांचा सत्कार करू.
नाही मला
नाव नाव लागलं तर
तर हो
हो,
जसं अरबी समुद्राचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलं तसं इंदू मिलचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या धर्तीवर हे विमानतळाचं नाव आहे, त्याच्यामुळे तीन महिने थांबा.
नाही मला काय म्हणायचं, मी तेच विचारतो तुम्हाला.
विमानतळाची विमानतळाच्या कमानीला आता त्यांनी स्पष्टपणे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं उल्लेख केलेला आहे. याच्या आधी देखील शहरांमध्ये जे त्यांनी महापालिकेच्या मार्फत जे बोर्ड लावले तिथे पण नवी मुंबई विमानतळ असाच उल्लेख होता, म्हणजे वेगळं काय ते करत नाहीये. आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते देखील आपल्याला चित्र दिसलं होतं, तेव्हा पण आपण भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला होता. आमदार सांगतायत की मी पक्षत्याग करेन किंवा वेळ आली तर पक्ष देखील सोडायची तयारी दाखवत आहेत, पण ते विश्वास व्यक्त करतात की नाव दिबांचंच लागणार. महाविकास आघाडीच्या भूमिकेकडे त्यांचं वेगळं मत काहीच नाहीये, राजकारण करायचं म्हणून करायचंय, दिबांशिवाय कोणाचं नाव लागणार नाही असा विश्वास जे करतात ते कोणत्या जोरावर करतायत?
काय आहे, त्यांच्या शब्दावर कोणी विश्वास ठेवावा इतकी विश्वासार्हता त्यांची राहिलेली नाही आहे. वडघरला ज्या वेळेस आदिवासी बांधवांच्या झोपड्या पाडण्यासाठी सिडकोच्या सीव्हीसीचे अधिकारी आले त्यावेळेस पंधरा वर्ष सत्तेत राहिलेला हा आमदार सिडकोच्या अधिकाऱ्यांना तिथं सांगतोय की मी अंगावर रॉकेल ओतून घेईन आणि स्वतःला जाळून घेईन. खरं तर पंधरा वर्ष वय असलेल्या आमदारकीचं हे वागणंही अशोभनीय होतं, पण दुसऱ्या दिवशी सिडकोच्या सीव्हीसीच्या अधिकाऱ्यांनी येऊन ती बांधकामं तोडली. त्यांनी आत्महत्या करावी किंवा तशी दुर्दैवी पाळी यावी असं माझं अजिबातच मत नाही. मी जे काही असेल ते खुल्या मनानं आणि खेळाडू वृत्तीनं स्वीकारणारा माणूस आहे, पण आपल्याला तो अनुभव आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं तर ते ब्रह्मवाक्य आहे असं समजायचं कारण नाहीये. तसाच प्रयोग त्यांनी आता पुन्हा केला असेल. आणि विषय दुसरा असा की प्रशांत ठाकूरांचा राजीनामा आणि त्यासोबत महेश बालदींचा राजीनामा आणि त्यांची आत्महत्या यांची घोषणा रामशेठ ठाकूर करतात. हे कुठंतरी अतार्किक आणि काल्पनिक गोष्टी आहेत हे समजायला कुणालाही कसल्या मार्गदर्शनाची गरज नाहीये.
विषय एकच आहे की उद्या आता तुम्हाला जसं म्हणजे पोलीस डिपार्टमेंटने सांगितलं की बहुतेक त्या पद्धतीची घोषणा होईल, घोषणा झाल्यानंतर अर्थातच मग तो वेळ लागेल, म्हणजे पॉलिसी वगैरे त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने, मग परत पंचेचाळीस दिवस किंवा जे काही दिवस लागतील. अशी घोषणा झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही त्या तोपर्यंत वाट बघणार आहात का? म्हणजे स्पष्ट प्रश्न.
आणि
दादा बोला.
काय घोषणा केली तर तिची आम्ही नक्कीच वाट बघू.
उद्या जर
आता बघत आलो ना, तीन वर्षे बघत आलो ना, तीन दिवस.
ओके, म्हणजे तीन महिने तुम्ही शांत बसणार आहात थोडक्यात.
आता ज्याने जे वातावरण तयार केलेलं आहे, आम्ही आता कलबुर्गीला येताना बघितलं, इकडे का दिबा पाटील आणलं, ते झालं तर चांगलंच आहे ना. त्यासाठी आम्ही आता आमदार साहेब बोलले ते मी पहिला जाहीर केलं की आम्ही भाजपच्या नेत्यांचा जाहीर सत्कार करू, पण ते व्हायला पाहिजे. आता नोटबंदीचा विषय झाला, एक दिवसात होतो, याला तीन महिने तीन वर्षे गेले, आणखी तीन महिने कशाला पाहिजे हे अद्याप काय राजे पटत नाही.
नाही, बरोबर.
पण उद्याच्या पोलिसांचा सन्मान पोलिसांनी जे पोलीस आयुक्तांनी आम्हाला कन्व्हिन्स केलं का या तुमच्या भावना सीएम ऑफिस आणि पीएम ऑफिसला मी ताबडतोब कळवीन ना, आम्ही इथे पोहोचेपर्यंत त्यांनी त्या गोष्टी तिकडे पोहोचवलेल्या आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवायचा पाहिजे. तो एक दिवसाचा आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो. दिबा पाटील साहेबांचं नाव लागलं तरी सगळे प्रश्न सुटले नाही. त्याबरोबर स्थानिकांचा रोजगार, त्या लोकांना लागलेले धंदे. राजा आम्ही तर आता असं ऐकतो का पाच ना सात आठ लाखाचा भाव फुटलाय नोकरीसाठी, आणि आपल्या रायगडमध्ये पनवेलमध्ये काय गाड्या डंपर राहिल्याच नाही का? दीडशे दोनशे गाड्या डंपर एका जिल्ह्यात नाही येतात, त्यांना इथे धंदे देतात. आता राजे विमान उतरल्यावर बाकी गोष्टी सगळ्या आहेत, छोट्या गाड्या लागणार आहेत, कार लागणार आहे, टेम्पो लागणार आहे, हे प्रश्न आहेत ना. त्यासाठी आम्हाला एकच पक्ष भरती करतो हे मी स्पष्ट बोलतो. हे काय आम्ही हे करून सहन करून घेणार नाही.
साहेब, शिवसेनेने बाळासाहेबांच्या नावाचा त्याग केलेला आहे आणि दिबांच्या नावाचं या ठिकाणी आता अं, मागणी केली आहे. एकूणच शिवसेनेचं नाव मिळालं तर कशी भूमिका असेल, नाही मिळालं तर कशी भूमिका असेल?
हो, आम्ही जो त्याग केलेला आहे माननीय दिबा पाटलांसाठी केलेला आहे. प्रकल्पग्रस्तांचे नेते, शेतकऱ्यांचे नेते आम्हाला सोन्यासारखे दिवस दिबा पाटलांना आणले. तसे बाळासाहेब पण आमचे वडील होते, आमचे शिवसेना प्रमुख होते, पण बाळासाहेबांचं पण नाव मोठं आहे, पण ज्या ठिकाणी दिवांचा आग्रह शेतकऱ्यांनी प्रकल्प घेतला त्यासाठी आम्ही उद्धव साहेबांना विनंती केली. ज्या वेळेला विनंती करता उद्धव साहेबांनी हे लोकांना पडेल का समजलं, आम्ही सांगू शिवसैनिकांना दिबांचं इथे नाव का पाहिजे, आणि आम्हाला सर्वांना बोलून उद्धव साहेबांनी त्याला मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर आम्ही राशेला गेलो, दिबा पाटलांच्या पुतळ्याला हार घातला. तिथे लोकांनी आम्हाला प्रश्न विचारला, हा अशा घोषणा नेहमीच होतात, त्याचं कॅबिनेटमध्ये व्हायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी कॅबिनेटमध्ये त्याचं झालं तर सरकार गेलं, यांचं सरकार आलं, यांनी तोच निर्णय घेतला. पण साडेतीन वर्ष तिकडे महाराष्ट्र शासनाकडेच राहिलं. आता अचानक हे मोदीजींचं असे उद्घाटन आहे ना, या कमिटीला आम्हाला नाही बोलवलं, त्याचं आम्हाला काय दुःख नाही. आम्ही दिबा पाटलांच्या नावासाठी आग्रह होतो, आजही आहे, पण ते लागायला पाहिजे, त्यात आमचं समाधान.
तर माझा एक असा प्रश्न आहे, उद्या भविष्यामध्ये दिबा पाटलांचा आपण असं होता कामा नये जर नाहीच लागलं ना तर हे अपयश महाविकास आघाडीचं असेल की भारतीय जनता पार्टीचं असेल?
बोला.
कारण की दिबा पाटील कृती समितीने आता असं सांगितलेलं आहे की दिबा पाटलांचा जो झेंडा खांद्यावर घेईल आम्ही त्यांच्याकडे आहोत.
हे
मी बोलू.
याचं जरा उत्तर भेटलं तर बरं पडेल.
बोला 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 दादा, बोला तुम्ही,
तुमच्या प्रश्नाचं एकच उत्तर, ह्याला जबाबदार पंडित जवाहरलाल नेहरू.
<laughs>
बोला बोला, काय स्पष्टीकरण द्या जरा.
हो बरोबर आहे ना, काही झालं आज ते जाऊन एवढं
म्हणजे पनवेलकरांनी किंवा या भूमिपुत्रांनी जवाहरलाल नेहरूंना दोषी धरायचं.
अहो स्पष्ट दिसतं का ज्या भाजपानी वल्गना केल्या, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अख्ख्या प्रकल्पात असताना रस्त्यावर लाईनीत उभे केले त्या नावासाठी, म्हणजे साडेतीन वर्ष झोपलेत का भाजपाच्या सत्तेत? केंद्रात यांची सत्ता, राज्यात यांची सत्ता, विद्यमान दोघे आमदार इथले नव्या मुंबईचे आमदार यांचे, खासदार सगळे यांचे असताना हा फक्त भूमिपुत्रांच्या भावनांशी खेळण्याचा विषय म्हणून तुम्हाला सांगितलं की ह्याला जबाबदार पंडित जवाहरलाल नेहरू.
खासदार.
तर तुमच्यावर पण आरोप केले ना की तुमच्यावर असे आरोप केले का दिबा पाटलांच्या नावाचा ठराव अति अतिशय अंतिम क्षणी घेतला, तुमच्या जवळ देखील खूप मोठा वेळ होता, त्यावेळेला मात्र तुम्ही तो घेतला नाही निर्णय.
वारेमामांच्या नेतृत्वाखाली भिवंडीतलं आंदोलन केलं जातं सुद्धा पहिले. हा येस एक्झॅक्टली.
अगदी
हा
सागर सागर राजे साहेब, आपण जो विषय घेतला ठीक आहे, होऊ शकतो, पण मी अतिशय विश्वासानं सांगतो किंवा दावा करतोय, जर उद्धवजींनी स्वतःच्या वडिलांचं नाव मागे घेऊन दिबा पाटील साहेबांच्या नावाला संमती दिली नसती तर ज्या बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंच्या फोटोशिवाय एकनाथ शिंदेचं पान हलत नाही, त्यांनी बाळासाहेबांचं नाव बदलून दिबा पाटलांचं नाव घेण्याचा निर्णय घेतला असता का, याचाही आपण विचार
सरकार उद्या जाणार, बोला,
चला.
केला पाहिजे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे सगळ्यात मोठा त्याग या ठिकाणी उद्धव साहेब ठाकरेंनी केलेला.
शंभर टक्के
शंभर शंभर टक्के शंभर टक्के. नाही तर हा.
जनतेच्या भावनांची त्यांनी दखल घेतली आणि स्वतःच्या वडिलांचं नाव मागं घेत त्यांनी दिबा पाटील साहेबांच्या
सर्वसामान्य.
बा बाळ्या बाळ्यामामांच्या आंदोलनानंतर रामशेठ ठाकूर यांनी असं सांगितलं की त्यांचा इथे काही संबंध आहे का?
नावाला मान्यता दिली.
म्हणजे त्यांच्या नजरेत असं दिसतं की इकडचे जे कार्यक्षम महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांच्यानी जे होत नाही बाळ्यामामा करून दाखवतो, तर आपल्याकडे तेवढी ऍक्टिव्हिटी का नाही त्यांची?
कसं आहे आता आमच्याच्यानी काय होतंय काय होत नाही याच्यापेक्षा आपला मुलगा आमदार आहे, उरणला आपला आमदार आहे दहा वर्ष, खासदार आपल्याच बाजूच्या लोकांनी दिले. टेरी टेरी राईट फ्रॉम पेण पासून सुरुवात केली तर ठाण्यापर्यंत सगळे एकाच विचाराचे आमदार, खासदार, राज्य शासन, केंद्र शासन हे सगळं असताना आपण ह्या गोष्टीला न्याय का मिळवून देऊ शकलो नाही याचा विचार रामशेठ ठाकूरांनी करायला पाहिजे असं माझं मत.
मंत्री.
माझा शेवटचा प्रश्न आहे साहेब, दिबा पाटलांचे सुपुत्र रामशेठ ठाकूर यांच्याकडे असतात, भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय सहभाग घेताना दिसतात. आपण त्यांच्या नावासाठी, त्यांच्या वडिलांच्या नावासाठी, भूमिपुत्रांचे एक जनकांसाठी आपण लढतोय, तुम्ही याकडे कसं बघता? अतुल पाटलांबद्दल तुमचं कशी भूमिका आहे?
अतुल पाटलांच्या बद्दल मी बोलण्यापेक्षा अतुल पाटलांना ह्या गोष्टीवर विश्वास आहे की तीन महिन्यानंतर आपल्या वडिलांचं नाव लागेल. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि निश्चितपणानं ते झालं तर आम्ही सत्कार करायला जाण्याचा महाविकास आघाडीचा निर्णय आहे तो आम्ही अंमलात आणू. ज्यांचे ज्यांचे प्रयत्न आहेत त्यांचा सत्कार आम्ही करू.
आता शेवटचा, तुमच्या सकाळी ज्या कार्यकर्त्यांना तुम्ही आवाहन केलं असेल उद्या जमायचे, अर्थात ही सगळी व्हिडिओ जे बघत असतील त्या कार्यकर्त्यांना तुम्हाला काय सांगायचे?
त्या कार्यकर्त्यांना मी आता आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या काही घडामोडी दिवसभरात घडल्या त्या अंती आपण उद्याचं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
भेटा ना.
तर कार्यकर्त्यांनी उद्याच्या आंदोलनाच्या बाबतीत या साऱ्या गोष्टीची दखल घेत उद्या त्या ठिकाणी आंदोलनासाठी येऊ नये अशा पद्धतीची विनंती मी आपल्या माध्यमातून करतो.
राजा आमचं आंदोलन आहे.
उद्या परत परत तुम्ही महाविकास आघाडीच्या घटक नाही का?
नाही, शे- ते शेत शेतकरी का
तो पुन्हा आणखी गोंधळ होईल. तो शेतकऱ्यांच्या बाबतीतला तहसील.
शिवसे शिवसेना पक्षाचं
नाही, नाही, बघा, लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. एक मिनिट, मी परत विचारतो तुम्हाला.
राहू दे, राहू दे.
एक तर.